नमस्कार, Kedar Guruji Pune यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. पंचांग आठ मे दोन हजार चोवीस बुधवार, क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू, चैत्र कृष्ण अमावास्या सकाळी आठ वाजून एकावन्न मिनिटापर्यंत, नंतर वैशाख शुद्ध प्रतिपदा, भरणी नक्षत्र, सौभाग्ययोग, नागवकरण सकाळी आठ वाजून बावन्न मिनिटानंतर किंस्तुघ्नकरण, चंद्ररास मेष संध्याकाळी सात वाजून सात मिनिटानंतर वृषभरास, सूर्यरास मेष. आजचा दिवस वर्ज्य. दिनविशेष अमावास्या. राहू काळ दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटापासून दोन वाजून आठ मिनिटापर्यंत. धन्यवाद.